Manoj Jarange पाटलांच्या जंगी स्वागताची तयारी बीडमधील मराठा समन्वयकांनी केली आहे. त्याचबरोबर रॅलीमध्ये आणि सभेसाठी जे मराठा बांधव येणार आहेत त्यांच्या नाश्त्याची सोय देखील केलेली आहे. आपल्यासोबत मराठा समन्वयक आहेत, काय सांगाल, जंगी तयारी आणि नाश्त्याची सोय केलेली, कशी सोय?
बीड जिल्ह्यातल्या सगळ्या समन्वयकांनी, सगळ्या समाज बांधवांनी बीड शहरातून, जिल्ह्यातून आणि मराठवाड्यातल्या, महाराष्ट्रातल्या येणाऱ्या सगळ्या समाज बांधवासाठी सगळ्या सुविधा, सगळ्या व्यवस्था केलेली आहे. आणि कबाडगल्ली या ठिकाणी आमचे सहकारी अशोक अण्णा रोमन आणि मी, आम्ही दोघांनी इथं 50,000 लोकं जेवतील असं खिचडीची व्यवस्था आणि पाण्याची व्यवस्था केलेली आहे. तसेच शहरात ॲम्ब्युलन्स असतील, शहरातल्या वेगवेगळ्या चौकात 8 ते 10 लाख लोकं जेवतील एवढी खिचडीची आणि पाण्याची, चहाची सर्व व्यवस्था केलेली आहे. ॲम्ब्युलन्स आहे, पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांची ही बीड जिल्ह्यातली रॅली आता ज्या हिंगोलीपासून काल धाराशिवपर्यंत ज्या रॅली झालेल्या आहेत त्यातली सर्वात मोठी रॅली maharashtra बघेल, पूर्ण देशाला हेवा वाटेल अशी रॅली बीड जिल्ह्यातले समाज बांधव काढतील आणि नक्की तशी तयारी झालेली आहे. आणि मोठमोठ्या सगळ्या ठिकाणी पाण्याचे स्टॉल, जेवणाचे स्टॉल लागलेले आहेत आणि चांगल्या पद्धतीचं नियोजन सुरू आहे.
सुभाष रोडवर क्रेन उभा केलंय, फुलांचा हार आहे, कसं स्वागत करणार आहेत पाटलांचं आणि काय सोय?
ह्याच्यामध्ये आम्ही जंगी सत्कार करणार, जरांगे पाटलांचा जंगी सत्कार ठेवणार आहेत. आमच्यासोबत मुस्लिम समाज, दलित समाज, माळी समाज, सर्व समाजाचे मुलं सोबतच आहेत. जितकं जेवढं शांतते शांतते आम्ही रॅली करणार आहेत.
नाश्ता काय काय केलंय, नाश्त्यामध्ये कशी सोय आहे?
नाश्त्यामध्ये आम्ही खिचडी 50,000 लोकं खातील अशी खिचडी केलेली, क्रेन लावलेले, 1000 फुलांची व्यवस्था केलेली, फुगे, गॅसचे फुगे, म्हणजे आगळा वेगळा सत्कार होणार आहे.
आपण पाहताय मराठवाड्यामध्ये मनोज जरांगे पाटलांची शांतता रॅली सुरू आहे आणि बीडमध्ये आता मनोज जरांगे पाटलांच्या जंगी स्वागताची तयारी करण्यात आली आहे. त्याचबरोबर जे मराठा बांधव येणार आहेत तर त्यांच्या नाश्त्यांची देखील सोय आहे. विशेष म्हणजे या मराठा बांधवांसोबत मुस्लिम बांधव देखील आहेत, तर काय सांगाल, तुम्ही देखील सहभागी आहेत, काय भावना आहे?
आज की जो रैली है ये ऐतिहासिक रैली होने वाली है और इस रैली के अंदर बहुत बड़ा योगदान जो है तो छावा जिला अध्यक्ष अशोक अन्ना रोमन, गंगाधर कारकुटे साहब और सभी लोगों ने किया है और सब समाज साथ में है और खाने की भी व्यवस्था है 50,000 लोगों की, पानी का भी भरपूर इंतज़ाम है, डॉक्टर की टीम खड़ी वाली है और हर समाज का सहकार्य रहने वाला है. एक मराठा, एक मराठा.
आपण पाहताय आतापर्यंत एक मराठा लाख मराठा ज्या घोषणा आहेत त्या मराठा बांधवांनी दिल्या होत्या, मात्र बीडमध्ये मुस्लिम बांधव देखील आता एक मराठा लाख मराठा घोषणा देत असताना पाहायला मिळत आहेत. विशेष म्हणजे या रॅलीकडे आता संबंध महाराष्ट्राचं लक्ष आहे, त्यामुळे या ठिकाणाहून मनोज जरांगे पाटील आता नेमकं काय बोलणार हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Vinod Jire, Saam TV, Beed.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.